तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. नवीन महाबळेश्वरमध्ये आणखीन दोनशे चौऱ्याण्णव गावांचा समावेश. सातारा, जावळी, पाटणमधील गावांचा प्रस्ताव मंजुरीसाठी सरकारकडे. कुस्तीत आखाडा महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात निकालावरून राडा. मल्ल शिवराज राक्षेने पंचांना मारली लाथ, चुकीचा निर्णय दिल्याचा आरोप. दिलासादायक, जीबीएसचे अडतीस रुग्ण मृत्यूच्या दाढेतून घरी. व्हेंटिलेटरवरील रुग्णसंख्या अठ्ठावीस वरून एकवीस वर. महाराष्ट्रात लवकरच समान नागरी कायदा येणार, विश्व संमेलनात नीलम गोऱ्हे यांचे सुतोवाच. एकाही बांगलादेशीला महाराष्ट्रात ठेवणार नाही, प्रशासनातील बिर्याणी आवडणाऱ्यांपर्यंतही पोचणार, नितेश राणे यांचं आवाहन. मुंबईत पुन्हा बाईक टॅक्सी दोन महिन्यात रस्त्यावर, रिक्षा टॅक्सी चालकांचा विरोध. भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी, नामदेव शास्त्री यांची स्पष्टोक्ती, देशमुख कुटुंबियांनी घेतली भेट. सरकारी तिजोरी रिकामी, कंत्राटदारांचा अल्टिमेटम, लाडकी बहीणने वाढवली महायुती सरकारची डोकेदुखी. शक्तीपीठ महामार्गाला कोणाचाही विरोध नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्टीकरण, मूठभर लोकांचा त्रास. धनंजय मुंडेंमुळे जातीयवादाचा चौथा अंक सुरू, मनोज जरांगेंचा मुंडेंवर गंभीर आरोप. वडिलांवरील वार दिसले नाहीत का? संतोष देशमुख हत्या प्रकरणी वैभवी देशमुखांचा नामदेव शास्त्रींना सवाल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील चार लाख महिलांच्या अर्जांची छाननी सुरू. नामदेव शास्त्रींचा यू टर्न, भगवानगड गुन्हेगारांच्या पाठीशी नसल्याचा खुलासा. भारतीय असूनही मराठा माणसाला हिमाचल प्रदेशात जमीन घेता येत नाही, परप्रांतीयांवरून राज ठाकरे कडाडले. मंत्री संजय शिरसाट चहूबाजूंनी निशाण्यावर, ठाकरे शिंदे एकत्र येण्याच्या विधानानंतर विरोधकांसह स्वपक्षीयांकडूनही टीका. पारा छत्तीस पार, यंदाचा उन्हाळा कसा जाणार? मागील वर्षाच्या तुलनेत दोन अंशांनी वाढ. व्यापारासाठी अमेरिकेचा भारताला ग्रीन सिग्नल, मोदी ट्रम्प मैत्रीचा करिश्मा, कॅनडा, मेक्सिकोसह चीनवर जबर कर आकारणी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.